राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन दिवस दोन मोठमोठ्या घडामोडी घडलेत. खरं तर मी परवा कालच एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार होतो लोकसभेमधलं, परंतु मी म्हटलं की पूर्ण राज्यसभेमध्ये काय होते ते बघून आपण त्याच्यावरती एक सविस्तर विषयावरती आपण चर्चा करूया. Vakf board, Vakf amendment bill दोन हजार पंचवीस हे बिल लोकसभेमध्ये प काल पास पास झालं. आज रात्री दोन अडीचच्या दरम्यानी राज्यसभेमध्ये देखील ते पास झालं. हे वक्फ बोर्ड इतकं भयानक होतं अगोदरचं, तर तुम्ही त्याचा विचारही नाही करू शकत. तुम्ही ऐकल्या असतील बऱ्याच गोष्टी, परंतु या भयान भयानक गोष्टी आहेत. आणि आत्ता या सगळ्या गोष्टीवरती काय त्यांनी अपडेट केलेले आहेत, काय चौकशी केले, काय म्हणजे काय त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेले आहेत आणि ह्या वक्फ बोर्डाचं नक्की किती मतांनी पास झालं, कोणी कोणी विरोध केला, या सगळ्या चर्चे गोष्टीवरती आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं ना, हा एक वक्फ कायदा हा इंग्रजांच्या काळापासे काळामध्ये देखील चालू केलेला होता. एकोणीसशे तेवीसला पहिल्यांदा हा ब्रिटिश राजवटीमध्ये सुरू झाला होता. त्याच्यानंतर स्वतंत्र भारत ज्यावेळेला आपला भारत देश झाला त्यावेळेला एकोणीसशे चोपन्न साली हा पुन्हा एकदा कायदेशीर वक्फ बोर्ड हा स्थापन झाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट ऐकून आश्चर्य बसेल की या वक्फ बोर्डकडे नक्की संपत्ती आहे किती. फक्त मी जमिनीची संपत्ती सांगतो, इतर संपत्ती नाही सांगत. फक्त जमिनीची संपत्ती तुम्हाला सांगतो. दिल्लीची जी जागा आहे पूर्ण ही तीन लाख किलोमीटर तीन लाख एकरमध्ये आहे दिल्ली पूर्ण. आणि या वक्फ बोर्डाकडे नऊ लाख एकर जागा आहे. नऊ लाख म्हणजे दिल्लीसारखे शहरं तीन शहरं बसतील एवढी ही जागा फक्त वक्फ बोर्डाचे. या देशामध्ये सगळ्यात टॉप थ्रीमध्ये या वक्फ बोर्डाचा नंबर येतो. सगळ्यात जास्त जागा ही रेल्वेकडे, त्याच्यानंतर आर्मीकडे आणि त्याच्यानंतर ह्या वक्फ बोर्डाकडे. आता या वक्फ वक्फ बोर्डाकडे म्हणजे ज्याची सुरुवात एकोणीसशे चोपन्न साली झाली, ह्या वक्फ बोर्डाकडे एवढी जागा आली कशी? वक्फ बोर्डाला जागा कोण देतं, कशी देतं आणि ही वक्फ बोर्ड जागा आपली जागा कशी आहे असं सांगतं, हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकल. ज्या ठिकाणी मस्जिद आहेत, ज्या ठिकाणी मजार आहेत, ह्या सगळ्या जागा इनडायरेक्टली या वक्फ बोर्डाच्या आहेत. वक्फ बोर्ड म्हणजे असं आहे की समजा मी मालक आहे त्या जागेचा, मला दोन मुलं आहेत आणि मला माझ्या दोन्ही मुलांना ती जागा द्यायची नाही आहे, तर मी ती जागा डाय इनडायरेक्टली मी माझ्या देवाला देऊन टाकली. आणि देव म्हणजे हा वक्फ बोर्ड. मी त्या जागा देवाला दिली याचा अर्थ त्या वक्फ बोर्डाला दिली. बरं, आणखी याची पा दुसरी बाजू सांगतो तुम्हाला. तुमची जमीन आहे आणि समजा तुमच्या गावातलं एक मंदिर आहे Vakf बोर्ड सभासद त्या वक्फ बोर्डाचे त्या ठिकाणी जात असेल आणि त्यांना वाटत असेल की ही जागा वक्फ बोर्डाचीच असायला पाहिजे किंवा वक्फ बोर्डाची असू शकते, फक्त वाटेल, डॉक्युमेंटेशनच्या नुसार कुठल्याही प्रकारचं कुठलंही कागदपत्र तुमच्याकडे नाही आहे, फक्त त्यांना वाटेल की ही जागा वक्फ बोर्डाची असू शकते असू शकते. एखादा त्या गावातला कोणी मुस्लिम व्यक्ती असेल आणि त्यांनी जर सांगितलं की ही जागा अशा अशा वर्षापूर्वी फक्त आपल्या आपल्याकडे होती, बस काम संपलं. वक्फ बोर्ड तात्काळ त्या जागेवरती आपला ताबा आहे असं सांगून मोकळं होणार. आता त्या जागेचा मालक सगळी कागदपत्र घेऊन ह्यांच्या पाठीमागे पळायचं, माझी जागा आहे, माझी जागा आहे, हे बघा कागद, ते बघा कागद, ह्यांच्याच पाठीमागे पळायचं. ह्यांच्याच वक्फ बोर्डाचं एक नवीन कोर्ट आहे, म्हणजे वेगळं कोर्ट आहे, त्या कोर्टामध्ये जायचं, ज्या कोर्टामध्ये हेच सगळे बकरे बसलेले असणार न्याय देण्यासाठी. ज्यांनी ताबा घेतला आहे, ज्यांनी कब्जा केला आहे, ज्यांनी आरोप केला आहे की ही जागा माझी आहे, तेच लोक न्याय देणार. म्हणजे किती शुत्यासारखी ही सगळी प्रणाली होती. हे दोन हजार तेरा साली ज्यावेळेला काँग्रेस सरकार जाणार होतं आणि नवी नवीन सरकार किंवा निवडणुका लागणार होत्या, त्यावेळेला तर भयानक पद्धतीच्या अधिकार ह्या वक्फ बोर्डाला देऊन टाकलेत काँग्रेस सरकारने, भयानक पद्धतीच्या. आपण त्याच्यावरती एक वेगळा विषय आहे, तो मोठा विषय आहे, त्याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करूया. त्याच्यामुळं आत्ता या कायद्यामध्ये काय काय बदल झालेत, आत्ता जर वक्फ बोर्डाला जागा घ्यायची असेल किंवा कोणाला दान द्यायची असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन होणार, जे पहिलं होत नव्हतं. दुसरी गोष्ट, जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की वक्फ बोर्डाने माझी जागा हडपली, तर सुरुवातीला म्हणजे अगोदर पहिल्या कायद्यामध्ये असं व्हायचं की त्या व्यक्तीला फक्त वक्फ बोर्डाकडे जायचं आणि सांगायचं की ही माझी जागा तुम्ही हडपली म्हणून. मग त्याच्यानंतर ते खेळवत बसणार, तुम्हाला माहिती आहे ते कसे करणार ते. आत्ता त्याच्यामध्ये असं झालं आहे की आता जर एखाद्याला तक्रार असेल की यांनी माझी जागा हडपले, तर ते तहसीलदार, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी अशा सगळ्या सरकारी जे म्हणजे सामान्य क-, कायदा आहे त्याच्यानुसार ते जाऊन न्याय मागू शकतात, हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकतात ते, नो डाऊट. मग ही चांगली गोष्ट आहे ना. आता हे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसलाच हे खरं तर वक्फ बोर्ड वक्फ दुरुस्ती विधेयक पहिल्यांदा हे सादर झालेलं आणि ह्याच्यानंतर जे पी सी एक जॉईंट कमी commission, joint parliament commission अशा नावाचं एक स हे समिती तयार केली होती आणि त्या समितीला सांगितलेलं की तुम्ही या सगळ्या संबंधीमध्ये विरोधकांच्या आणि सत्ताधारीच्या काही सदस्य निवडले होते, ह्यांची च चर्चा करा, ह्यांच्यातनं चांगले चांगले सजेशन घ्या आणि त्याच्यानंतर एक चांगला मसुदा तयार करा, त्याच्यावरती आपण ते बिल लागू करू. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुझ्या तुम्हाला सांगितलं की हे वक्फ बोर्ड म्हणजे नक्की आहे काय. सगळ्यात महत्त्वाचं ऐकून घ्या की अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मदाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ बोर्ड. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिम कायद्याद्वारे मान्यताप्राप्त धार्मिक किंवा धर्मदाय हेतूंसाठी मालमत्तांचे कायमस्वरूपी समर्थन म्हणजेच वक्फ. ठीक आहे. आता हे प्रकरण राज्यसभे लोकसभेमध्ये आलं. लोकसभेमध्ये जवळजवळ रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत चर्चा झाल्या या सगळ्या प्रकरणावरती. राज्यसभेमध्ये आले, राज्यसभेमध्ये दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत चर्चा झाल्या, परंतु संख्याबळ असल्यामुळे हे स बिल दोन्ही ठिकाणी दोन्ही सभागृहामध्ये पास झालेले. ह्याच्यामध्ये विरोधकांनी भरपूर विरोध केले, कारण त्यांच्या सगळ्या पावर काढून घेतल्या गेल्या. वक्फ बोर्डाचे जे काही म्हणजे मनमानी करण्याच्या पावर्स, बाकीचे कुठले के घातलेले नाहीत, मनमानी करण्याच्या पावर्स काढून घेतले गेलेत. जे पीडित व्यक्ती आहेत त्या पीडित व्यक्तींना अधिकार दिलेत की तुम्हाला जर कायद्याने मा न्याय पाहिजे असेल तर तुम्ही तलाठीकडे जा, प तहसीलदारकडे जा, जिल्हाधिकाऱ्याकडे जा, तुम्ही कायदेशीर प्रक्रिया जाऊ शकता, जे आधी तसं नव्हतं. दुसरी गोष्ट, अगोदर वक्फ बोर्ड फक्त सांगायचं की ही जमीन माझी आहे, तर ती जमीन वक्फ बोर्डाची झाली, त्या ठिकाणी कुठल्याही कागदपत्राची गरज नाही आहे. आता तसं नाही आहे. जर ती जागा माझी आहे म्हणायला गेलं तर त्या सगळ्या डॉक्युमेंट ते का जा जागेचं कागदपत्र तुम्हाला द्यावे लागतील. दुसरी गोष्ट, जर मला त्या माझी जागा जर एखाद्या वक्फ बोर्डाला दान करायची असेल, एक्झाम्पल, मी तर कधी करणार नाही पण एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, जर मला दान करायचे असेल तर त्या ठिकाणी मला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि वक्फ बोर्डाला देखील रजिस्ट्रेशन करावं लागेल त्या जागेचं, जे की आधी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारची गोष्ट त्या ठिकाणी घडत नव्हती. वक्फ बोर्डाची मनमानी इतकी होती की त्यांनी म्हणजे खरं तर किरण रिजिजू जे संसदीय मंत्री आहेत, कामकाज मंत्री, न्यायमंत्री पण आहेत, ह्यांनी सांगितलं की तुम्ही आम्ही ज्या सभागृहामध्ये बसलो आहे, जर हे विधेयक दुरुस्तीचं बिल आलं नसतं वक्फ बोर्डाचं तर येणाऱ्या काळामध्ये ही जी संसदेची जागा आहे या जागेवरती देखील वक्फ बोर्डाने आपला दावा ठोकला असता. विचार करा, आज मुकेश अंबानी यांच्या घरावरती देखील वक्फ बोर्डाने दावा ठोकला की ती जमीन देखील माझी आहे म्हणून. मुळात मला हा प्रश्न समजत नाही की एकोणीसशे चोपन्न साली आलेल्या वक्फ बोर्डाकडे एवढी संपत्ती कशा प्रकारची आली, तर ही लुटून आलेली आहे. मग आता आणखी याच्यामध्ये असं सांगा करायला पाहिजे की यांच्या सगळ्या संपत्तीची चौकशी करायला पाहिजे की तुमच्याकडे नक्की आली कुठून, कागदपत्र काय आहेत, कागदपत्र विचारायचे नाहीत यांना. म्हणजे त्यांचे मी ऐकत होतो त्या विरोधकांचे, त्या ओवैसी वगैरे त्या लोकांचे भाषणं, त्यांचं असं म्हणणं आहे की एक्झाम्पल त्यांनी दिले की उत्तर प्रदेशमध्ये बाराशे एकर जमीन आहे, ते ब बारा लाख एकर जमीन आहे, सॉरी बाराशे एकर जमीन आहे, बाराशे एकरापैकी बारा हजार की बारा बारा हजार एकर जमीन आहे, बारा हजारपैकी अकरा हजार एकर जमीन ह्या जमिनीचे कागदपत्रच नाही. मग ही अकरा हजार एकर जमीनची आम्ही कागदपत्र दाखवायची कशी? याच ठिकाणी ह्यांचं सगळं भांडं उघड होतं की जर तुमच्याकडे कागदपत्रच नाही तर ती जागा तुमची आहे असं कशावरनं म्हणू शकता तुम्ही? म्हणजे तुमच्याकडे साधा एवढा देखील कागद नसेल तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी दावा ठोकू शकता, परंतु ज्या व्यक्तीच्या पूर्वजांपासून ते सगळे कागदपत्र दाखवले तरी देखील त्या व्यक्तीची ती जागा होऊ शकत नाही. इतकी हुकुमशाही पद्धतीचं, इतकं म्हणजे ते दंडुकशाही असते तशा प्रकारचं हा कायदा होता. आणि ह्याच्यामध्ये हे एक नवीन कायदा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळण्यासाठी, फक्त मुस्लिम लोकांनाच या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी नाही. आज व वक्फ बोर्डाची जर जागा असेल, पहिल्या वक्फ बोर्डामध्ये फक्त मुस्लिम लोक असायचे जे न्याय देणारे असायचे, जागेवरती कब्जा करणारे मुस्लिम लोक, न्याय देणारे मुस्लिम लोक. वक्फ बोर्डाने जर हिंदू लो हिंदू समाजाच्या जागेवरती जर कब्जा केला असेल तर हिंदूंनी ह्या मुस्लिम लोकांच्या इकडे जाऊन न्याय मागायचा, न्याय कसा मिळेल? मग त्याच्यामध्ये आत्ता केलं आहे की सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी न्याय दे न्याय देण्यासाठी असतील. त्याच्यामुळं हा एक चांगला हे आहे. लोकसभेमध्ये टोटल पाचशे वीस या ठिकाणी संग वोटिंग झालं, त्यापैकी दोनशे पंचेचाळीस वोटिंग हे सॉरी दोनशे बहात्तर वोटिंग हे लोकसभेमध्ये झालं आणि एकशे तेवीस एक मिनिट राज्यसभेमध्ये जे काल झालेलं आहे ते एकशे अठ्ठावीसनी पास झाले आणि पंच्याण्णव लोक विरोधात झालेत. लोकसभेमध्ये एकशे तेवीस भाजपचे, अठ्ठ्याऐंशी काँग्रेस, तेवीस स्टेबल. वक्फ बोर्डाचं जे आहे ते लोकसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडलेले आहेत आणि दोनशे बत्तीस एवढी मतं विरोधात पडलेली आहेत लोकसभेमध्ये, आणि राज्यसभेमध्ये एकशे अठ्ठावीस फेवरमध्ये आहेत आणि पंच्याण्णव विरोधात आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगायची मला की उद्धव ठाकरेंचे त्या ठिकाणी संजय राऊत राज्यसभेमध्ये उपस्थित होते आणि शरद पवार पक्षाचे तीन खासदार मतदानावेळी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. स्वतः शरद पवार, अमोल कोल्हे आणि सुरेश म्हात्रे, जे बाळ्यामामा म्हात्रे म्हणून ओळखले जातात. बाळ्यामामा म्हात्रे जे सुरेश म्हात्रे हे त्या जे पी सी जी होती जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, त्या कमिटीचे ते सदस्य देखील होते. एवढं सगळं असताना देखील ते वक्फ बोर्डाच्या मतदानाच्या वेळेला गैरहजर होते. ही विशेष गोष्ट आहे. आणि उद्धव ठाकरेचे संजय राऊत त्या ठिकाणी रात्री दोन दोन वाजेपर्यंत डोळे फोडून त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी बसले होते. आता खरे गद्दार कोण आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि या वक्फ बोर्डाचं तुमचं समर्थन आहे का? वक्फ बोर्डाला आधीच्या कायद्यामध्ये आणि आत्ताच्या कायद्यामध्ये जे बदल केलेले आहेत त्याच्यामध्ये तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.